माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र कथासार या ग्रंथातील अध्याय 31 व अध्याय 32वा. अध्याय 31वा आहे सहगमनाचे मार्गदर्शन. या अध्यायामध्ये 30व्या अध्यायाची जी अर्धवट राहिलेली कथा ती इथे पूर्ण केलेली आहे. जर 30व्या अध्यायाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पाहूयात आपण 31वा अध्याय. त्या पतिव्रता स्त्रीच्या मनामध्ये पतीची तब्येत बरी व्हावी हा एकच ध्यास होता. पतीचा प्राण गेला असला तरी सद्गुरूंच्या कृपेने प्राण येईल असा तिला पूर्ण विश्वास होता. तिला अनेकांनी झालेल्या गोष्टीचे दुःख मानू नका असे सांगितले, परंतु ते ऐकण्याची तिची तयारी नव्हती. सद्गुरू सांगू लागले, पुरातन कालामध्ये काशी या तीर्थक्षेत्री अगस्ती नावाचे ऋषी राहत होते. त्यांच्या पत्नीचे नाव लोपामुद्रा असे होते. ती अतिशय धार्मिकतेने वागणारी होती. ती पतिव्रता होती. पतीला देव मानून ती अव्याहतपणे पतीची सेवा करत होती. अनेकजण तिच्या पतिसेवेबद्दल तिची प्रशंसा करीत. तिच्या काळात अरुंधती, अनसुया, पार्वती, लक्ष्मी अशा अनेक पतिव्रता स्त्रिया होऊन गेल्या होत्या. त्यांच्या विचारांचा प्रभाव तिच्या विचारावर पडला होता. जगामध्ये सत्याचा मार्ग किती महत्त्वाचा आहे याची जाणीव तिला झाली होती. दत्ताच्या पत्नीने विचार केला, आपले उर्वरित आयुष्य दुःखात घालवण्यापेक्षा आपण पतीबरोबर सती जाणे योग्य होईल. पतीबरोबर सहगमन केले तर पत्नीच्या वंशातील मागच्या अनेक पिढ्यांचा उद्धार होत असतो. दत्ताच्या पत्नीने सद्गुरूंना विचारले, पतीबरोबर सहगमन कसे करावे? धर्मशास्त्रामध्ये जे कोणते नियम आहेत ते आपण मला समजावून सांगावे. सद्गुरू सांगू लागले, पतीचा मृत्यू होताना पत्नी जवळ असेल तर अग्नी देताना पत्नीने सहगमन करावे. पत्नी एखाद्या वेळी गावी गेली असेल तर तिने आपले केशोपन करावे. आपले संपूर्ण आयुष्य प्रभूंच्या चरणावर अर्पण करावे. रोज एक वेळेलाच अन्न घ्यावे. पहाटे लवकर उठून स्नान करावे. वैशाख महिन्यात ब्राह्मणांना पाणी भरून मातीचा घडा द्यावा. आपणास शक्य असेल तेवढी दक्षिणा द्यावी. कार्तिक महिन्यात दीपाचे दान द्यावे. हा दीप पितळेचा असावा. माघ महिन्यात तेल आणि तूप यांचा वापर करून तयार केलेले गोड पदार्थ दान करावेत. पतीच्या निधनानंतर पत्नीने पतीची अखंड आठवण ठेवावी. त्यांचे सदैव स्मरण करावे. पुरातन कालापासून अशी परंपरा चालत आलेली आहे.
प्रत्येकाने जीवनात उमजेल तेवढे शास्त्राप्रमाणे वागावे. कोणाला कधीही न दुखावता आपले कार्य अव्याहतपणे चालू ठेवावे. कोणतेही सत्कर्म कधी वाया जात नाही. यासाठी सात्विक मार्गावरून अखंड वाटचाल करावी. यश अपयश याचा विचार न करता सत्याच्या मार्गाने सदैव वाटचाल करीत राहावे. अशा प्रकारे अध्याय 31वा संपूर्ण झाला. आता आपण पाहूयात अध्याय 32वा, सद्गुरूंच्या कृपेचा महिमा. दत्ताच्या पत्नीचे वय अवघे 17-18 वर्षाचे होते. प्रपंचाला नुकतीच सुरुवात झाली होती. तिने शांत मनाने सद्गुरूंचा सर्व उपदेश ऐकून घेतला. पतीच्या निधनानंतर पत्नीने काय करावे हे समजून घेतले. तिने विचार केला, पतीच्या मृत्यूनंतर आपण राहणे शक्य नाही. लोकांची निंदा सहन करावी लागणार. जीवनात अनेक प्रकारच्या संघर्षांना सामोरे जावे लागणार. हे सर्व सहन करण्यापेक्षा सहगमन करणे हे बरे. तिने आपला दृढ निश्चय सद्गुरूंच्या चरणाजवळ कथित केला. सहगमन करण्याची सर्व तयारी केली. अंगावरील सर्व दागिने काढले. सुवासिनींना ते दागिने दिले. त्यांना हळद कुंकू लावून नमस्कार केला. दृढ निश्चयाने ती एक एक पाऊल पुढे टाकत निघाली. अमरजा संगमावरती लोकांची गर्दी उसळली होती. पतिव्रतेचा महिमा लोकांना पाहावयाचा होता. या मुलीच्या चेहऱ्यावर सात्विक व शांत भाव दिसत होता. अचानक एका औदुंबरच्या वृक्षाखाली तिला ध्यानस्थ बसलेले एक तपस्वी दिसले. शेवटचा नमस्कार करावा म्हणून ती त्या सत्पुरुषाकडे गेली. तिने सत्पुरुषांच्या चरणकमलावरती आपले मस्तक ठेवले. सत्पुरुषाने तिच्या कपाळावरील कुंकू पाहून अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. जमलेल्या सर्व लोकांना आश्चर्य वाटले. त्यांनी स्वामींना जाऊन विचारले, हिचा पती मृत्यू पावला आहे आणि ती या क्षणाला सती जाण्यासाठी निघाली आहे. आपणास पाहून ती दर्शनासाठी इकडे आली. हे ऐकून स्वामी म्हणाले, माझ्या तोंडातून जे शब्द बाहेर पडले आहेत ते आता खरे झाले पाहिजेत. तरी त्या मृतदेहाला आता माझ्यासमोर आणा. स्वामींच्या समोर कोणी काही बोलू शकले नाही. ब्राह्मण मंडळींनी तो मृतदेह आणून स्वामींच्या समोर ठेवला. स्वामींनी रुद्रसूक्त म्हटले आणि पवित्र तीर्थ मृतदेहाच्या अंगावर शिंपडले आणि परमेश्वराला हात जोडून मनोमन प्रार्थना केली. थोडा वेळ सर्वत्र शांतता पसरली. पुढे काय होणार याची सर्वांना उत्सुकता लागली होती. थोड्या वेळात दत्ताच्या देहाची हालचाल दिसू लागली. हळूहळू त्याने डोळे उघडले. हे दृश्य पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. दत्ता आता उठून बसला. पत्नीने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. पतीनेही साष्टांग नमस्कार घातला. स्वामींनी आशीर्वाद दिला. दोघे पती पत्नी परत आपल्या घरी आले. आपला मुलगा पूर्णपणे बरा झालेला पाहून आई वडिलांना अतिशय आनंद झाला. त्यांनी देवाचे लाख लाख आभार मानले. या पती पत्नीचा प्रपंच सुखाने संपन्न झाला. पुढे संततीची प्राप्ती होऊन सर्वांची मनोकामना पूर्ण झाली.
अशा प्रकारे अध्याय 32वा संपूर्ण झाला. तर माऊलीनो, पूर्वीच्या काळी सती जाण्याची प्रथा होती, ती तुम्हाला माहीत आहे का? जर असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारे आध्यात्मिक कथा तुम्हाला ऐकायला आवडतात का, तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.